राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार महासंघ आढावा बैठक मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे संपन्न झाली. या बैठकीसाठी विश्वगामी पत्रकार संघातील पदाधिकारी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्राध्यापक संतोष सोनवणे सर नाशिक जिल्हा अध्यक्ष या पदासाठी नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांना मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. Eighty seven N P S news, Nashik.
यांच्या आदेशानुसार या जिल्ह्याचं कामकाज चालतं. प्राध्यापक संतोष सोनवणे यांची आपण जिल्हाध्यक्ष म्हणून फेरनिवड करतो आहेत. त्यांचं स सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन.
संघाच्या या आढावा बैठकीमध्ये विविध विषयांवर सविस्तर चर्चा होत असताना नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड करून आदरणीय संतोषजी निकम सर राष्ट्रीय अध्यक्ष यांनी जी पुन्हा एकदा मला जिल्ह्यावर जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा संपूर्ण परिवाराचे त्या ठिकाणी हार्दिक असे आभार मानतो. त्याचप्रमाणे हे काम करत असताना निश्चितपणाने प्रत्येक तालुक्याला अधिकाधिक न्याय कसा देता येईल ही बाब माझ्याकडून सातत्याने तिची दखल घेतली जाईल आणि ज्या तालुक्यानुसार जे जे काही प्रश्न येतील तर ते पत्रकारांचे प्रश्न आपण विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमातून सोडवू. आणि मला जी पुनश्च एकदा पत्रकार संघाचा नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून जी संधी दिली त्याबद्दल मी संपूर्ण परिवाराचे हार्दिक असे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने मोहाडी या ठिकाणी पत्रकार संघाचा जो मेळावा घेण्यात आला, तसाच महिला जागतिक दिनानिमित्त महिलांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला आहे. तसंच परत या ठिकाणी फेर निवड करण्यात आली. या ठिकाणी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष संतोषजी सोनवणे यांची निवड करण्यात आली. या निवडीसाठी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम सर, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख राहुल वायराळ सर, तसेच जिल्हा सचिव दत्तात्रय दरेकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव सोमनाथ मानकर व महिला संघातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच परत एकदा या ठिकाणी जिल्हाध्यक्ष संतोषजी सोनवणे सर यांना वा खूप खूप शुभेच्छा देतो भावी वाटचालीस आणि धन्यवाद.